सोमवार दिनांक सोळा जून रोजी शाळेचा पहिला दिवस असताना आदिनाथ स्वयंरोजगार सेवा संस्था पुणेचे संस्थापक अध्यक्ष आजिनाथ देवकर यांच्या वतीनं शिरापूर येथील शालेय विद्यार्थ्यांना दप्तराचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच सोमीनाथ गायकवाड हे होते, तर प्रमुख पाहुणे प्रसिद्ध उद्योजक तथा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आजिनाथ देवकर, जालिंदर देवकर, झुंबर चव्हाण, बापू शेडाळे, सावंत तागड, सिद्धेश्वर गिलचे, अमोल बोरुडे हे होते. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंदानं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. शिरापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे माजी विद्यार्थी तथा पुणे येथील सुप्रसिद्ध उद्योजक आदिनाथ स्वयंरोजगार सेवा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आजिनाथ देवकर यांनी शिरापूर येथील शाळेला नीट भेट देऊन इयत्ता पहिली ते सातवीच्या सर्व विद्यार्थ्यांना उत्कृष्ट अशा दप्तरांचं वाटप केलंय. ज्या शाळेत प्राथमिक शिक्षण घेतलं जातं त्या शाळेची सेवा करण्याची संधी मिळते याबाबत त्यांनी समाधान व्यक्त केलंय. यापूर्वीही त्यांनी या शाळेसाठी संगणक भेट दिलेला आहे. तसेच स्वखर्चातून संगणक परीक्षक नियुक्त करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. ग्रामीण विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांना आधुनिक प्रगत शिक्षण मिळावं यासाठी त्यांचा प्रयत्न राहील असंही ते म्हणाले. आदिनाथ स्वयंरोजगार सेवा संस्थाच्या माध्यमातून आजिनाथ देवकर हे सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत आहेत. भविष्यातही अनेक अनेक शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं देवकर साहेब म्हणाले.
माध्यमातून आपल्या शाळेतला एखादा तरी विद्यार्थी चांगला चमकला पाहिजे.
या प्रसंगी शिरापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ही गावाची पण अपेक्षा असेल आणि माझी पण अपेक्षा असेल, बरोबर.
Tejwarta news network, Ashti, Beed.
बऱ्याच जणांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या माझ्याविषयी. त्या खरं खरंच माझ्याविषयी तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर पहिली ते चौथी आपली जिल्हा परिषद शाळा शिरापूर. आमच्या त्यावेळेचे जर दिवस तुम्हाला आता ऐकवले तर तुम्ही रडू शकता, एवढे दिवस आमचे वाईट होते, बरोबर गिलचे साहेब. चड्डीचं ढिगाळ, पिशवी एकीकडं, फळ फडकं एकीकडं, बरोबर. या सगळ्या गोष्टीतून आपण गेलो. म्हणून ह्या गोष्टीची जाणीव असल्यामुळेच मला थोडंसं ह्या गोष्टीची जाणीव असल्यामुळे काहीतरी नवीन करावं असं वाटतं, जे आपल्याकडनं आपली कॅपॅसिटीमधून काय होऊ शकतं तेवढं करण्याचा नेहमी नेहमी प्रयत्न करतो. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये माझी जी परिस्थिती गावापेक्षा खूप वेगळी आहे. इथून बाहेर गेल्यानंतर मला नेहमी खंत ला राहिली की मी बाबाच्या जीवावर जगतोय. त्यामुळे मी इथून वडिलांचा आधार गेला, हे गेलं. इथून बाहेर घालवताना दोनच लोक महत्त्वाची, एक तर आमचे बंधू आणि झुंबरोमा. या दोघांनी मला गावातून इथून पाठवून दिलेलं आहे पहिले पहिल्यांदा, बरोबर आहे मामा, का चुकीच बोलतोय? तर जेव्हा जेव्हा गेलो तेव्हा घालायला कपडे पण नव्हते नीट मला, आणि माझी जी पिशवी होती ती आपली शबनम वगैरे होती. गेल्यानंतर तिथं माझी एंट्री झाली तेव्हा ते ते फाडक्यावाल्या पोराला बोलवा रे, मला जेव्हा एंट्री झाली तेव्हा माझी इज्जत काढली होती ते, आणि त्यानंतर ते जे ज्यांनी माझी इज्जत काढली त्यांनीच माझा रिस्पेक्ट वाढवला पुढे. ते कर्माने. हे कधी शक्य आहे? थोडक्यात सांगायचं काय की माझा काळ खूप खडतर होता, खूप खडतर परिस्थितीतून गेलेलो होतो आम्ही, म्हणजे पूर्ण फॅमिली आणि मी पण. इथून गेल्यावर माझं माझा खडतर काळ संपला नाही, कारण तिथे गेल्यावर मी माझं शिक्षण कंप्लीट केलं आहे पुढचं, आणि ते करताना म्हणजे कमाई करून शिक्षण केलं आहे. म्हणजे असं नाही की माझ्याकडे आमच्याकडे रेडी काही शिल्लक होतं आणि मग मी शिक्षण केलं, अजिबात नाही. मी माझं शिक्षण तिथं काम करून केलेलं आहे. त्यानंतर बावीस किलोमीटर मी रेग्युलर सायकलवर अपडाऊन करायचो. सायकलवर का तर पेट्रोलला पैसे किंवा बसला पैसे कोणी द्यायचे, पण हे सगळं केलेलं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून मी पुढे गेलो. यातून थोडक्यात तुम्हाला काय सांगेल की तुम्ही खरंच चांगलं कर्म केलं ना, आणि कुठलीही गोष्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तुम्ही ती कंटिन्यू प्रयत्न चालू ठेवले आणि केलं तर ते शक्य आहे. मग ते कुठलाही दगड असो ते तुम्ही फोडू शकता, हे शक्य आहे हे मला तरी वाटतं. आणि माझं कॉन्फिडन्स त्यामुळे आज खूप वाढलेलं आहे. मी आत्ता आत्ता जे मी इथं उभा आहे ते माझं कॉन्फिडन्स लेवल खूप वाढलेलं आहे. मला कुठली गोष्ट सहज शक्य वाटते, कारण एका एका गोष्टीवर आपण कंटिन्यू काम करत राहिलो तर ती गोष्ट शंभर टक्के शक्य आहे. म्हणून तुम्हाला एकच सांगेल की तुमचं आत्ताचं कर्म आहे ते अभ्यास, तुमच्या आत्ताचे लेवल आहे अभ्यास करायचे, कारण तुम्हाला सगळ्या परिस्थिती त्यावेळेपेक्षा आत्ता नक्कीच आहेत आणि त्या आईवडील देण्याचा प्रयत्न करतायत तुम्हाला, बरोबर, शाळा पण देण्याचा प्रयत्न करते, तर त्यातून तुम्ही चांगल्या गोष्टी घेऊन तुमचं चांगलं कर्म म्हणजे अभ्यास करून पुढे तुमचं ध्येय ठेवलं पाहिजे. आणि त्या ध्येयामधून चांगलं ध्येय जर ठेवलं आणि त्यासाठी कंटिन्यू प्रयत्न ठेवले तर तुम्ही कधीच आयुष्यात फेल होऊ शकत नाही, हे नक्की आहे.
कर्म चांगलं असलं म्हणजे आपण चांगलं काम केलं तर बरोबर कौतुक होतं, आणि आपण चुकीचं काम केलं किंवा काहीच काम करत नसेल तर आपला तिरस्कार होणारच आहे. मग तुम्हाला जीवनामध्ये कौतुक मिळवायचं तर चांगलं काम करा, आणि तुमचं विद्यार्थ्याचं काय काम आहे, अभ्यास करायचं, चांगले मार्क घ्यायचे, हुशार व्हायचं, आणि मग कौतुक आपोआप होणार.
हा जी मुलगा आहे ना, सांगण्यासारखी अशी परिस्थिती, जातोय त्याला पासष्ट रुपयाची तर होती ती, फक्त पासष्ट रुपयाची, एवढी परिस्थिती बेकार होती. आणि त्यांनी आता हे का ठरवलं की भगवंतानी आपल्याला चांगला मार्ग दिला, हे बक्षीस देत आहे म्हणजे आता याच्या अगोदर बक्षीस दिलं होतं तर त्याचं नाव चालू निघतच होतं. तर आजीनाथ मला एकच सांगायचं की इकडं आमच्याकडे येणारा स्टाफ, आता सरपंचाचं नव्हतं लक्ष, पण आता लागलं ह्याच वर्षात लक्ष शाळेवर येणारा हा स्टाफ एका चढ एक, तर नक्कीच याच्यातून होणारे मुलं आहेत ना, कुणी शिक्षक होईल, कुणी डॉक्टर होईल. हा आता मी फक्त भिंत आडवी, मी दाट काय येत नाही, याच्यात जवळजवळ पन्नास टक्के नातेवाईक आपली, मग बाकीचे टोकार काय म्हणू शकतील, आले सरपंच लय पळत बा तिथं. मी फक्त काय करतो, कान माझी इकडं असते. असा स्टाफ सुंदर आहे हा, कोणाच्या वाट जात नाही, कोणाला काही बोलू शकत नाही, लेडीज तसे जण जेंट्स तसे.
आमचे काय ते लंगोटी यार म्हणायचं.
आम्ही संगत दानवरला सहा वर्ष इथं पण तेव्हा काही हे शाळा सुद्धा नव्हत्या, काय नव्हत्या. पण त्या माणसाचं बोलण्यात त्यांनी संधीचं सोनं केलं. बोलण्याची जी स्टाईल आहे का त्याच्यावर एवढं झालेलं आहे. पैशावर नाही, काय नाही, त्यांच्याकडे काही नव्हतं बी, गेले, संधी सापडली आणि त्याचं सोनं केलं त्या माणसाने. आम्हाला तसं काही करता नाही आलं, गेलो नाही, <laughs> इथंच राहिलो. चला योग असते झाले, अभिमान आहे आम्हाला त्यांचा.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, सर्व सोयी सुविधांनी युक्त. हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत सर्व क्लासेस पासून दोन मिनिटांच्या अंतरावर. प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, सीसीटीव्हीची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा सत्याहत्तर पंच्याहत्तर सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौतीस पस्तीस चौऱ्याऐंशी, सत्याऐंशी सदुसष्ट दहा चौऱ्याहत्तर पन्नास आणि चौऱ्याण्णव बावीस त्रेपन्न त्रेसष्ट चौऱ्याण्णव.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta न्यूज नेटवर्क.